नमस्कार. धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप दोन हजार बावीसचे उरलेले जे पीक विम्याचे पैसे होते दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये, हे आपल्याला या महिन्यात जानेवारी महिन्यामध्ये आता मिळणार आहेत. आपल्याला आठवत असेल की गेल्या वर्षी दोन हजार बावीसमध्ये आपलं महायुतीचं सरकार होतं आणि जे काही आपलं प्रचंड नुकसान गेल्या वर्षी झालं होतं खरीपात, त्याच्या अनुषंगाने अतिजलद कधी नव्हे एवढ्या लवकर आपल्याला पीक विम्याचे पैसे मिळाले होते. दुर्दैवाने त्याच्यामध्ये मोठी तफावत आपल्या लक्षात आली, पैसे कमी मिळाले हे लक्षात आलं आणि आपण आठवत असेल आपल्याला तर पंचनाम्याच्या प्रती आपण मागितल्या होत्या. देणारी जी कंपनी आहे ती ए I C नावाची केंद्र सरकारची कंपनी, त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या होत्या. आपण पाठपुरावा केला, जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून काही कारवाई करण्यात आली आणि आपल्या सरकारमध्ये, महायुती सरकारमध्ये पहिल्यांदाच या गेल्या अनेक वर्षामध्ये असं झालं की या दोन हजार बावीसची पूर्ण रक्कम आता आपल्याला मिळणार आहे. दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये आपल्याला आठवत असेल सरकार आपलं नव्हतं, ठाकरे सरकार होतं, साधी बैठक ते लावत नव्हते आणि त्यामुळे दोन हजार वीस आणि एकवीसचे विषय अजूनही प्रलंबित आहेत. माननीय उच्च न्यायालयामध्ये त्याची आता सुनवाई अजून चालू आहे. पण दोन हजार बावीसचे पैसे आता आपल्याला या महिन्यात अजून एक दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये मिळणार आहेत आणि त्याबद्दल निश्चित मोठं समाधान आहे. ज्यांनी या प्रक्रियेमध्ये सहकार्य केलं सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. ए आय सीचे अधिकारी जे आहेत त्यांनी देखील त्यांच्या वरिष्ठांशी बोलून जे सहकार्य केलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. कारण या खाजगी विमा कंपन्या आहेत त्या अतिशय अडमुठेपणाने राहिल्या आणि कोर्टात गेल्या. दोन हजार वीस एकवीस मध्ये परत मी सांगतो की तत्कालीन ठाकरे सरकारने साधी बैठक लावली नाही, त्यामुळे वेगळ्या अडचणी आल्या. परंतु आता आपण आपल्या सरकारच्या माध्यमातून अगदी आपले कृषी मंत्री धनंजयजी मुंडे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि मुख्यमंत्री महोदय अजित पवार साहेब, या सर्वांच्या माध्यमातून जे सहकार्य झालं त्यामुळे केंद्र सरकारच्या या ए I C म्हणजे काय Agriculture Insurance Company of India या कंपनीने हे पैसे देण्याचं आता मान्य केलंय. पंचवीस तारखेपासून ते पैसे देणार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना अठ्ठावीस पर्यंत द्या असं म्हटलंय, पण थोडक्यात जानेवारी महिन्यामध्ये दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये आपल्याला मिळणं अपेक्षित आहे. काही राज्य सरकारकडनंही पैसे येणार आहेत, त्याबद्दल आपण अधिकचा पाठपुरावा करू.
धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण सतर्क असल्यामुळे शेतकरी बांधवांनी म्हणजे फसल बीमा योजनेच्या बाबतीत, प्रधानमंत्री फसल बीमेच्या फसल बीमा योजनेच्या बाबतीमध्ये जी जागरूकता नेहमी दाखवली आहे त्यामुळे आपल्याला आपल्या जिल्ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीच्या काळामध्ये सहकार्य मिळत आहे. आपल्या सर्वांना या बाबतीमध्ये मला सांगताना मी बोलल्याप्रमाणे समाधान वाटतंय आणि आनंद आहे की आपण जे काही पाठपुरावा करतो, कष्ट घेतो, त्याचं फळ आपल्याला मिळतं. दोन हजार वीस आणि एकवीसच्या बाबतीत देखील असंच पूर्ण ताकदीने आपला पाठपुरावा चालू आहे. न्यायालयीन विषय असल्यामुळे तिथे थोडा वेळ लागतोय, परंतु सत्य आपल्या बाजूने असल्यामुळे तिथे देखील आपल्याला नक्की न्याय मिळेल आणि पूर्ण नियोजनबद्ध आपले जे प्रयत्न या प्रत्येक बाबतीत चालू आहेत ते चालूच राहतील, एवढं आपल्याला मला आवर्जून सांगायचं होतं. आपण अनुदानाच्या बाबतीत विचारताय, त्याची प्रक्रिया देखील आता चालू आहे. तारखा वगैरे कळाल्या की निश्चित तुमच्यापर्यंत ते पोचवेन. जे प्रोत्साहनपर पन्नास हजार होते त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण आता ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत त्या सोडवण्याच्या अनुषंगाने प्राधान्य तर ठेवतोच, परंतु वेगवेगळ्या ज्या आता शासकीय योजना आहेत त्या गावोगावी आपण विकसित भारत संकल्प रथाच्या माध्यमातून पोहोचवतोय. आपल्या सर्वांना मला ही देखील विनंती करायची आहे की परत एकदा आपल्या गावांमध्ये हा रथ येणार आहे. लाभाच्या योजना, वैयक्तिक लाभाच्या योजना या आपण समजून घ्याव्या आणि वैयक्तिक लाभ मिळण्याच्या अनुषंगाने आपण नक्की प्रयत्न करावे. कुठेही अडचण आली तर आम्ही आपल्या बरोबर आहोत. आपल्याला विश्वकर्म योजनेच्या बाबतीत मला आठवण करून द्यायची आहे. आपण मोठ्या प्रमाणात ते काम आता करतोय, परंतु पारंपरिक व्यवसाय करणारे जे बांधव भगिनी आहेत त्यांनी या विषयामध्ये पाठपुरावा करून पुढाकार घ्यावा. पंधरा हजार रुपये आपल्याला अनुदान मिळतंय, एक लाखाचं कर्ज पाच टक्क्यांनी मिळतंय. ह्या सर्व बाबी मोदी साहेबांच्या माध्यमातून आपली वैयक्तिक आणि कुटुंबाची समृद्धी वाढवण्याच्या अनुषंगाने आहेत. विकसित भारत म्हणत असताना आपलं कुटुंब देखील विकसित व्हावं, आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हावं या अनुषंगाने हे काम चालू आहे. आणि पुनश्च शेतकरी हा केंद्रबिंदू मानून काम करत असलेल्या आपल्या राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे मी आभार व्यक्त करतो. ज्या अडचणी आहेत आता कांद्याच्या बाबतीत, सोयाबीनच्या बाबतीत जे चाललंय त्याच्यातनं मार्ग काढण्याची देखील प्रक्रिया चालू आहे. योग्य मार्ग त्यातनं निघेल अशी मला निश्चितपणे अपेक्षा आहे आणि माझा मात्र पाठपुरावा या सर्व बाबींच्या बद्दल नक्की पूर्ण ताकदीने राहील हा आपल्याला परत विश्वास देतो आणि थांबतो मी. आपल्या सर्वांचे मनापासून परत एकदा अभिनंदन आणि ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे मनापासून परत एकदा आभार. धन्यवाद.